नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती बाजार भाव या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. चला तर बघूया अहमदनगर जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. आत्तापर्यंत आलेल्या बाजार समित्यांचे बाजारभाव. तत्पूर्वी तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लवकरात लवकर बघायला मिळेल.
शेगाव नंबर 1 कांदा बाजार भेटली कायम कायम दर 2800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3350 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3800 रुपये क्विंटल. शेगाव नंबर 2 कांदा बाजार भेटली कायम कायम दर 1200 1800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 2150 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 2600 रुपये क्विंटल. शेगाव नंबर 3 कांदा बाजार भेटली कायम कायम दर 800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1250 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 1600 रुपये क्विंटल. कोपरगाव उन्हाळी कांदा बाजार भेटली कायम कायम दर 1000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3650 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3900 रुपये क्विंटल.